नमस्कार दोस्तांनो, आजपासून आपण तीस दिवसांचं चॅलेंज सुरू करतोय. त्यामध्ये मी माझा जो जॉब आहे तो कशा पद्धतीने करतो आणि किती इन्कम कमवतो हे तुम्हाला सांगेन. आता पाण्याची बाटली घेतल्या भरून, एक रुपयाला एक लिटर पाणी. आता निघालोय खटावला. खटावला ऑफिस आहे आमचं, तिकडे जाऊन पार्सल घ्यायचे. एवढे उन्हा उन्हाचं एवढं एकच पार्सल आहे, फोन लागत नव्हता. हुडकड हुडकड घरी आलोय आता. ते अजून कोण बाहेर येणार झाले. हो हा, बोलव की त्यांना, पार्सल आहे म्हणा. तर आता पार्सल घेऊन आलोय, पण अजून कोण घरातनं बाहेर येणार. लय असा वेळ जातो आणि ऊन तर एवढं रखरखताय का नाही, काय बोलूच नका.
मला आपण
अजून सात रुपये राहते ती, काय करायचं?
आणला की तुझ्या ऐकून नाही रे पैसा माझ्याकडे.
लागा
बरं मी उद्या येऊ का? सात रुपये देणार का मला?
दिन की.
चालते, ही घ्या पार्सल.
काय लागा?
कसं आहे, आजींसाठी थांबाय काय तेव्हा आजी देणार उद्या. आता किती द्यायचं?
शंभर रुपये.
शंभर. ओके, शंभर, ती पस्तीस, तीस आणि पंच्याहत्तर मी घेतलं.
तीस. हा हा.
विषय आत्ता एक पार्सल होतं, त्या म्हणतात आत्ता मी घरी नाही, माझ्याकडे पैसे नाहीत. त्यांच्या घरच्यांना विचारलं, त्यांच्याकडे बी पैसे ठेवले नाहीत. तर असं आता म्हणतात उद्या घेऊन या. तर ते काय होतं, जास्त ताप होतो. पार्सल ठेवायचं आजचं बी, परत उद्याचा लोड असतो, मग त्यामुळे गोळ होतो. अशी कल्पना देऊन ठेवली पाहिजे घरी की बाबा आज माझं पार्सल येतंय वगैरे, तर ते घेऊन ठेवा, पैसे घेऊन गेलं पाहिजे, असं केलं पाहिजे. त्याचा त्रास होतो ना. जा
आहे तर काय तुमच्याकडे दोनशे? ना ना सुट्ट द्या की मला पाचशे.
बघू इकडं आण. वरचं चार आहेत का सुट्ट?
चार रुपये.
आलं.
हा आले.
ओके, एक बाटली सपली अशा उन्हाची. मग आता अजून एक रुपया टाकून आपण पाणी घेणार आहे. रुपया नाही टाकलं तर जास्त पैसे टाकायला लागतात. हाय हाय हाय, आपल्याकडे रुपया हाय. रुपया टाकायचा इकडं खाली पाणी येत का आम्हाला. ओके, धन्यवाद.
ओके, थांबल्याबद्दल धन्यवाद.
हा आलं ना पाचशे सदुसष्ट, शंभर.
सदुसष्ट ना? मग तीन सत्तर. हो, सॉरी. नाही, मला वाटलं तुमच्याकडूनच मला दहा एक्स्ट्रा आले का काय.
हा हा हा, आता वाईच खाऊया स्नॅक्स.
चला तर घराकडे जाऊया मग आता. तर फायनली आपला आजचा दिवस कंप्लीट होतोय. सत्तेचाळीस घेऊन गेलेलो पार्सल, आता राहिलेत फक्त किती राहिलेत, सात राहिलेत. तर सत्तेचाळीसमधली सात राहिली, चाळीस गेली. आता चाळीस चाळीस गुणिले पंधरा बरोबर सहाशे. सहाशेतलं पेट्रोल गेलं दीडशेचं, साडेचारशे रुपये आजची हजेरी पडली. आता उद्या असंच आपण भेटूया, किती हजेरी पडली बघाय.